छत्रपती शंभूराजांना संगमेश्वर येथे कैद करून मुघल सैन्य घेऊन जात असताना येथील तोरणा भुईकोट किल्ल्यावर राजांना सोडविण्याचा एकमेव प्रयत्न केला गेला, मात्र त्यात यश आलं नाही. या ऐतिहासिक घटनेचा व त्यातील सहभागी 400 मावळे, किल्लेदार व सरदारांच्या स्मृती जतन करण्यासाठी आमदार असताना माननीय मानसिंगराव नाईक यांनी स्मारकाच्या आराखड्यास शासनाकडून मंजुरी मिळवली. त्यासाठी 25 पैकी 13.50 कोटी रुपयांचा निधी प्रत्यक्ष उपलब्ध केला. त्या स्मारकाचं भूमिपूजन आज श्री मानसिंग भाऊ यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून पदयात्रा सुरू झाली. यात हजारो शिवशंभूप्रेमी महिला, पुरुष सहभागी झाले होते. गावातील प्रमुख मार्गावरून गेलेल्या फेरीत पालखीत शिवपुतळा ठेवण्यात आला होता. मावळे, मेघडंबरी, भगवा ध्वज, फेटे व टोप्या घातलेल्या हजारो जणांनी निघालेली ही पदयात्रा लक्षवेधी ठरली. फेरीचं आगमन तोरण किल्ल्यावर झाल्यावर स्मारकाच्या जागेत श्री मानसिंग भाऊ यांच्यासह विजय दीक्षित, प्रसाद दीक्षित, शुभम देशमुख, प्रशांत देशमुख, दीपक पवार आदींच्या हस्ते भूमिपूजन समारंभ पार पडला. स्मारकाच्या वास्तुरचनाकार सौ कांचन पाटील यांनी स्मारक कशा पद्धतीने उभारलं जाणार आहे याची सचित्र माहिती दिली. स्वागत व प्रास्ताविक युवा नेते विराज नाईक यांनी केलं. यावेळी मान्यवरांचा व शिराळकरांच्या वतीने श्री मानसिंग भाऊंचा सत्कार पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष BK Naikwadi, प्रमुख पाहुणे छत्रपती शिवशंभू अभ्यासक प्राध्यापक अरुण घोडके व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मानसिंग भाऊ यांनी मनोगत व्यक्त केले. संचालक विजयराव नलवडे यांनी आभार मानले. गोपाल पाटसुते यांनी सूत्रसंचालन केलं. कार्यक्रमास नाईक कुटुंबीय, शिराळा मतदारसंघातून आलेले अनेक मान्यवर मंडळी, विश्वास, विराज व दूध संघाचे संचालक, शिराळा शहरातील विविध मान्यवर, व्यापारी, युवक, माता भगिनी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.